एका गावामध्ये दोघे नवरा बायको राहत होते. दोघे शेतीमध्ये काम करून आपली गुजराण करत होते. एक दिवस शेतकरी काम करून घरी परतत होता, तेव्हा त्याला त्याच्या मित्राने दोन आंबे दिले. शेतकरी आंबे घरी घेऊन आला आणि बायकोच्या हातात दिले. तिला म्हणाला, हे आंबे नीट धू आणि कापून ठेव, मी जरा बाहेर जाऊन येतो. असं म्हणून तो शेतकरी निघून गेला. त्याच्या बायकोने आंबे स्वच्छ धुवून कापून ठेवले, पण तिला ते आंबे खाण्याचा मोह आवरला नाही. तिने एक फोड खाल्ली. आंबा फारच गोड होता. तिने आणखी एक फोड खाल्ली. असं करत करत तिने सगळ्या फोडी खाऊन टाकल्या. तिच्या नवऱ्यासाठी तिने एकही फोड शिल्लक ठेवली नाही. आता नवरा रागवेल म्हणून तिने एक युक्ती योजली. थोड्या वेळात शेतकरी घरी परत आला, पण वाटेत त्याला एक साधू भेटला. शेतकरी त्या साधूला देखील घरी घेऊन आला. तो आपल्या बायकोला म्हणाला, हे बघ, मी एका साधूला घेऊन आलो आहे. तू आंबे कापून ठेवलेस ना, ते बाहेर घेऊन ये. त्याची बायको त्याला म्हणाली, पण मी आंबे कसे कापू? ही जुनी सुरी तर खूप गंजली आहे. शेतकरी म्हणाला, आण ती सुरी, मी धार लावतो. साधूला काही न खायला देता परत कसं पाठवायचं? इतक्यात बायको त्या साधूजवळ आली आणि हळूच त्यांना म्हणाली, साधू महाराज, आपणही आमच्या यांच्या तावडीत सापडलाच का? आपल्याला काहीच माहिती नाही. साधू म्हणाला, नाही, मी या गावात नवीनच आहे. शेतकऱ्याची बायको म्हणाली, आमचे मालक कुलदेवतेची खूप मोठी पूजा करतात. तुमच्यासारखे पुजारी दिसले, साधू दिसले की त्यांना घरी बोलवतात व त्यांचे दोन्ही कान कापून शक्तीला नैवेद्य दाखवतात. अशा अनेक साधूंचे त्यांनी कान कापले आहेत आणि ते म्हणूनच सुरीला धार लावत आहे. हे ऐकून साधू खूप घाबरला आणि तेथून पळाला. थोड्या वेळाने शेतकरी सुरीला धार लावून परत आला, पण त्याला साधू तिथे दिसला नाही. तो आपल्या बायकोला म्हणाला, साधू महाराज कुठे गेले? बायको त्याला म्हणाली, आपण तिकडे धार लावायला गेलात आणि इकडे त्या साधूने दोन्ही आंबे घेऊन पळ काढला.
शेतकरी आश्चर्याने म्हणाला, काय म्हणतेस? दोन्ही आंबे घेऊन पळाला? निदान मला एक तरी ठेवायचा. शेतकरी हातात सुरी तशीच ठेवून साधूच्या मागे पळत गेला. तो ओरडू लागला, साधू महाराज थांबा. शेतकऱ्याच्या हातातली सुरी साधूला दिसली आणि अन तो जास्तच जोरात पळू लागला. शेतकरी पुन्हा ओरडला, साधू महाराज दोन नाही तर निदान एक तरी द्या. पण त्या साधूला वाटलं की तो कानच मागत आहे, म्हणून तो आणखी जोरात पळू लागला. शेतकरी निराश होऊन आपल्या घरी परत आला. बायको मात्र आपल्या युक्तीवर चांगली खुश झाली आणि आनंदाने स्वयंपाकाला लागली.